नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण सोयाबीन वड्याची सुकी भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सोयाबीन वड्यांची आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. तर कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. कढई छान तापलेली आहे. यामध्ये मी एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेलही गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी तेलामध्ये छान तडतडले की यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा तेलामध्ये छान परतला गेला की त्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे. याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. आता आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे. हे सगळं असं फिरवून घ्यायचं. आता या फोडणीमध्ये आपल्याला भिजवलेले सोयाबीन घालायचे आहेत. तर मी 15 ते 20 मिनिटं हे सोयाबीन वडे पाण्यामध्ये भिजवत ठेवलेले होते. याच्यातलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. छान याला पिळून घेतलेलं आहे. तर हे सोयाबीन वडे आपल्याला आता ह्या फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहे. याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं अशा प्रकारे. सगळे परतल्यावरती आपल्याला यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर सोयाबीन वड्यांची ही सुकी भाजी इथे खाण्यासाठी तयार आहे. तर तयार आहे इथे सोयाबीन वड्यांची सुकी भाजी. झटपट आणि खूप कमी वेळात होणारी ही भाजी आहे आणि चपाती बरोबर तुम्ही याला खाऊ शकता, एन्जॉय करू शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.